श्रीरामपुरात सौ. कांचन सानप उपनगराध्यक्षा, अंजुमभाई शेख, श्रीनिवास बिहाणी, डॉक्टर दिलीप शिरसाठ, गोपाल लिंगायत स्वीकृत नगरसेवक. श्रीरामपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी काँग्रेसच्या सौ. कांचन दिलीप सानप यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर स्वीकृत नगरसेवक म्हणून काँग्रेसकडून अंजुमभाई शेख, डॉक्टर दिलीप शिरसाठ आणि गोपाल लिंगायत यांची निवड करण्यात आली आहे. तर भाजपाकडून श्रीनिवास बिहाणी हे स्वीकृत नगरसेवक झाले आहेत. दरम्यान उपनगराध्यक्ष पदाच्या आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठी आज निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्यात यावेळी काँग्रेसकडून उपनगराध्यक्ष पदासाठी सौ. कांचन दिलीप सानप यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल होता. काँग्रेसकडून स्वीकृत नगरसेवक पदासाठी माजी उपनगराध्यक्ष अंजुमभाई शेख, अस्थिरोगतज्ज्ञ डॉक्टर दिलीप शिरसाठ यांच्यासह गोपाल लिंगायत या तिघांच्या नावाचे नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आले. या जागेसाठी रितेश रोटे यांच्यासह अनेकजण इच्छुक होते. तर दुसरीकडे भाजपाकडून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवलेले श्रीनिवास बिहाणी यांचा स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपाकडून अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी आमदार हेमंत ओगले, नगराध्यक्ष करण ससाणे, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते.